आज सकाळी एक मला वाटतं पावली पाचच्या दरम्यान इंद्रा निवास म्हणून एक इमारत आहे सिटी सर्वे नंबर एकशे सहा का सेक्टर एकोणीस बेला आणि जी प्लस फोर इमारत दोन हजार तेरामध्ये बांधी अशी माहिती आहे इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून डावेस इमारतीला आधी तडे गेल्यानंतर तो, गे तो आवाज आल्यानंतर बहुतेक लोक बाहेर आले एकोणचाळीस लोक आणि ती तेरा मुले ले ले ले। ही आता बाहेर आलेली आहेत अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली सर्व जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शहरमध्ये पाठवलं आहे मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो माझी सगळी टीम आली एन डी आर एफला आहे तो एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे शोध सुरू आहे आम्ही की नेमकी अजून किती त्याच्या खाली आहे तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला सर ही दहा वर्षापूर्वीचीच इमारत होती गावठाणामधली इमारत है की मदली आहे वाला थी इमारत थी। थी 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 की सेक्टर्स मधली आहे गावठाणातली इमारत दिसते म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे इमारतीमध्ये काय झालं आता तो, तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहे सर मनपा प्रशासनाशी माझ्यासऱ्यांत अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा होता मला तरी काय माहिती Okay. Thank, you, sir. Thank you. Thank you. Sir. Thank you Indeed. Thank you very much.